माजी मंत्री Abdul Sattar यांच्या सिल्लोडमधील मतदार यादीमध्ये घोळ झाल्याचा पुन्हा एकदा आरोप करण्यात आलाय. विशेष म्हणजे माजी खासदार आणि Mahayuti चे नेते Kirit Somaiya यांनीच हा आरोप केलेला आहे. तर स्वतः सोमय्या यांनी सिल्लोड शहरातील काही भागांमध्ये जाऊन बोगस मतदारांचा शोध घेतला. पंचायत समिती क्वार्टरमध्ये 500 पेक्षा अधिक नावं बोगस असल्याचा आरोप सोमय्या यांनी केलेला आहे आणि याबाबत स्थानिक भाजपनं याआधीच निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे.
नगर परिषद निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रभाग रचनेत मोठ्या प्रमाणात हेराफेरी करण्यात आली आहे. आमदार Abdul Sattar यांच्या दबावाखाली नगर परिषद प्रशासनातर्फे तयार करण्यात आलेल्या यादीत मोठ्या प्रमाणात घोळ आहे. विशिष्ट समाजाचे नावं प्रभागात राहत नसलेल्या मतदार यादीत घुसवण्यात आलेले आहे. त्यामुळे सिल्लोड शहराच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो.
त्या मतदार यादीचं विभाजन करताना सरकारी क्वार्टर्स असं भाग लिहून त्यात सुमारे 454 मतदार हे एका प्रभागात जोडण्यात आले. त्यात 454 पैकी 450 मध्ये पत्तेच नाहीये, फक्त 4च मतदार एकच परिवारमध्ये पत्ते आहेत. हे सगळे मुस्लिम मतदार, हा हिंदू प्रभाग आहे. म्हणजे ठरवून तिथे ज्या कोणी केलं आहे त्यांनी त्याची चूक मान्य केली आहे आणि त्याचा रिव्हिजनमध्ये ती 400 नावं, 450 नावं आहे मुस्लिम, ते तिथून कट होणार.
Zee 24 Taas.